सोलापूर भाजपमध्ये सध्या अनेक नेत्यांचा प्रवेश होत आहे. या प्रवेशामुळे बाळे येथील भाजपचे जुने कार्यकर्ते नाराज झाले असून त्यांनी आपली नाराजी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या पुढे बोलून दाखवली. कार्यकर्त्यांनी तडवळकर यांना या संदर्भात निवेदन देखील दिलं. या पक्ष प्रवेशाबाबत रोहिणी तडवळकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. बघा नेमकं काय म्हणाल्या रोहिणी तडवळकर.
भारतीय जनता पार्टीने जे प्रदेश लेवलवरती प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला होता तो काही इतर पक्षातले असू देत किंवा भारतीय जनता पार्टी सोडून गेलेले पण कार्यकर्ते असू देत, त्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती येण्याची. त्या संदर्भामध्ये प्रदेशाध्यक्षांना आम्ही त्यांच्याकडे पाठवलं होतं आणि प्रदेशाध्यक्षांनी हा निर्णय घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा शहर पातळीवरचा किंवा आम्ही सगळ्या पदाधिकारी मिळून घेतलेला निर्णय नसून प्रदेश अध्यक्षांच्या परवानगीने हा आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यामुळं हा जो निर्णय आहे तो आता त्यांनी जे मला पत्र दिलेलं आहे, त्यांच्या भावना त्या त्यांनी मला कळवलेल्या आहेत, ते आम्ही पत्र प्रदेशाध्यक्षांना पाठवू. त्याच्यावरती प्रदेशाध्यक्ष जे निर्णय देतील ते ते त्या कार्यकर्त्यांना पण, त्या पदाधिकाऱ्यांना पण आणि तुम्हाला सगळ्यांना पण कळवू.
स्थानिक कार्यकर्ता.
या बाबतीमध्ये प्रदेश अध्यक्षांशी बोलू आम्ही आणि प्रदेशाध्यक्षांना कळवू की बाबा असे असे प्रवेश होत आहेत. आता पण अनेक लोक प्रदे प्र पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. प्रदेशाध्यक्षांशी बोलू, त्यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष जे निर्णय देतील त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ. आता ते म्हणाले की माननीय पालकमंत्र्यांनी हा विषय त्यांना भेट द्यावी आणि तो विषय समजून घ्यावा. तर मी पण हा विषय समजून घेईन, पालकमंत्र्यांच्या पण कानावर घालेन आणि खरोखरच त्या स्वयंसेवकावरती असा काही प्रसंग ओढवलेला असेल तर त्याची पूर्ण चौकशी करून त्या बाबतीमध्ये शहानिशा करून त्यांच्यावरती पुढे निर्णय घेऊ आम्ही.
काही इन्फॉर्म होत नाही काय तडीपार.
तिकीट देताना प्रदेशाध्यक्ष आणि आमचे स्थानिक कमिटी असती, त्याबरोबर आमच्या पालकमंत्री असतील किंवा प्रदेशाचे नेते, संघटन मंत्री,
आमदार असतील, तिन्ही आमदार असतील, तीन मंत्री आमदार असतील.
तीन आमदार आहेत शहराचे, या सगळ्यांनी या तिकिटाच्या बाबतीमध्ये प्रत्येक मतदारसंघातले त्यांना त्यांना विश्वासात घेऊनच आपण तिकिटाचं वाटप करणार ना. असं तर काही होत नाही की शहर लेवलवरती शहराचे अध्यक्ष फक्त करतात असं नाही. सगळे आमदार त्या त्या विभागातले, त्याबरोबर संघटन मंत्री असतात, पालकमंत्री आणि मग प्रदेशाकडनं हे निर्णय होतात. त्यामुळे तिकीट देताना हा सगळ्या गोष्टीचा विचार करूनच तिकिटांचं वाटप केलं जातं. ते प्रवेशाच्या बाबतीमध्ये कसं विचारणा विश्वासात घेतलं जातं, कधी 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 अचानक अशा प्रकारचे पण निर्णय होतात आणि प्रदेशाध्यक्षांच्या संमतीने या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामध्ये येथून पुढे प्रदेशाध्यक्षांना विचारून, त्यांना कळवून, त्यांच्याशी सल्लामसलत करूनच अशा प्रकारचे निर्णय होतील, अशा प्रकारची दक्षता आम्ही नक्की घेऊ.
ओके, ठीक. Thank you.